श्री स्वामी समर्थ. 2024 यावर्षी 9 ऑगस्ट या दिवशी नागपंचमी हा सण आहे. या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करत असतो. तर नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची पूजा का करतात? तर आपल्या पुराणकथांपासून नागाचा उल्लेख येतो. स्वर्गलोक, इंद्रलोक आहे, तसाच नागलोकही आहे. या नागलोकांमधील अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया याआधीही नऊ नागांचे स्मरण व पूजन नागपंचमीला केले जाते. श्रावण शुद्ध पंचमीस नागपंचमीचा सण असतो. या दिवशी काही स्त्रिया वारुडाची पूजा करत असतात किंवा मातीच्या नागाची पूजा करत असतात. तर घरच्या घरी आपण नागपंचमीची पूजा कशी केली जाते, नागपंचमी पूजा आपण घरच्या घरी कशी करू शकतो? तर या दिवशी प्राप्तकाळी सकाळी उठल्यानंतर सुगंधी उटण्याने तेल आणि तेल याने स्नान करावे. तसेच आंघोळ झाल्यानंतर आपण एक पाट मांडायचा, नाहीतर आपण देवघरासमोर देखील ही पूजे मांडू शकतो. एक पाट किंवा चौरंग स्वच्छ पुसायचं. पुसून झाल्यावर त्या पाटावर दिवा लावायचा आणि श्रीकृष्णांची देखील या दिवशी पूजा केली जाते. तर त्यामागील एक कथा आहे. असं म्हटलं जातं, यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्पनाग होता. त्याच्या साध्या फुसकारासुद्धा काही भस्मसात होत असत. भगवान श्रीकृष्णाने त्यावेळी कालिया या नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमीचा दिवस होता. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या, दूध यांचा नैवेद्य देतात. या दिवशी नागदेवतेबरोबरच श्रीकृष्णांची पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळींच्या टिपक्यांचा नाग काढतात किंवा पाटावर चंदनाचे 5 फण्यांचा नाग काढतात व नागाची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. ज्यावेळेस आपण नागाची पूजा करत असतो त्यावेळेस एक मंत्र असतो, तो बोलतच बोलतच आपण नागाची पूजा करायची असते. अनंतादी नागेभ्यो नमः हा मंत्र बोलायचा आणि नागदेवतेची पूजा करायची. त्यानंतर या दिवशी चुलीवर तवा ठेवत नाही, विडीने कुठलीही भाजी चिरत नाही, तडण काढले जात नाही.
आणि पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागाची पूजा केली जाते, म्हणून त्याला नागपंचमी असे म्हणतात. पूजेच्या उपचाराच्या वेळी तुम्हाला म्हटले अनंतादी नागेभ्यो नमः असा मंत्र म्हणायचा आणि नागदेवतेची पूजा करायची. या दिवशी स्वयंपाकात तळण, तवा, तळण काढलं जात नाही, तवा ठेवून पोळी किंवा भाकरी केली जात नाही. त्यामुळे या दिवशी पुरणाचे धिरडे काढतात किंवा ते गव्हाचे धिरडे काढतात, खीर केली जाते, कान्होले केले जातात आणि उकडीचे पदार्थ करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. गॅसवर ठेवत नाही, त्यामुळे उकडीचे पदार्थ असतात, मोदक, कान्होले खातात. नागाच्या प्रतिमेला दूध किंवा लाह्या नैवेद्य या दिवशी दाखवतात. पृथ्वीवर फक्त एकच दिवस नागाची पूजा होते. इतर वेळी त्याची प्रतिमा किंवा मूर्ती घरात पूजत नाही, कारण पृथ्वी शेष नागाने डोक्यावर धारण केली आहे, म्हणून पृथ्वीच्या डोक्यावर नागाला बसवू नये. त्यामुळे नागाची पूजा वर्षभरातनं फक्त नागपंचमी या दिवशी केली जाते. चंदनाऐवजी आपण नागाची प्रतिमा ही तांदळाने देखील काढू शकतो. परंतु आपली पूजा आटपून झाल्यानंतर ज्यावेळेस आपण हे पाट उचलत असतो तर त्यावेळेस ते आपण तांदूळ कुठे टाकावे हा प्रश्न पडतो किंवा त्याची आपण खीर बनवू शकत नाही किंवा ते प्रतिमेचं आपण कुठल्याही वेगळ्या प्रकारचं खाण्यासाठी किंवा याच्या कशासाठी आपण त्याचा वापर करू शकत नाही. म्हणून मी चंदनाने नागाची प्रतिमा काढते आणि पूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उद्यापनाच्या वेळेस ते पाटावर आपण पाणी टाकून धुवू शकतो व आपण झाडाला ते पाणी टाकू शकतो. अशा पद्धतीने आपण चंदनाने नागाची प्रतिमा काढली तरी चालते किंवा तांदळाने काढली तरी चालते. तसंच नागपंचमीमधून आपली संस्कृती आपणास काय सांगत असते? आपल्या भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवत असते. तसेच पाहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते म्हणून तो गावात येतो. घराच्या वडचढीला बसतो. तो अतिथी पाहुणा असतो, म्हणून त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहण्याचे आवडते, त्याला पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो. तो फुलाला जवळ करतो.
नागाचे आणखी एक गुण म्हणजे ते शेताची राखण करतात. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाही. हे सुद्धा त्याचे एक उपकारच आहेत. नागाची पूजा म्हणजेच विषारी सर्पातलाही चांगुलपणा पाहावयास आपली संस्कृती सांगत असते. म्हणून नागपंचमी हा सण आनंदात साजरा केला जातो.